नमस्कार, मी गणेश यादव, या गावचा सरपंच म्हणून गेली दोन वर्ष काम करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सात तारखेला म्हणजे चार दिवसांपूर्वी इथं प्रचंड सोसाट्याचा वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. जवळपास इथं एम ई सी बीचे कॉन्ट्रॅक्टर आले आणि त्यांनी फक्त खड्डे घेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. नऊ तारीख तशीच गेली. काल नऊ तारखेला संध्याकाळी एम ई सी बीचे कॉन्ट्रॅक्टर आले आणि त्यांनी हे तीन ते चार पोल साधारणतः या ठिकाणी उभे केले. आपण पाहताय की आता देखील हा एक पोल या ठिकाणी उभा करण्याचा राहिलेला आहे. पलीकडे एक पोल तो देखील अजून तशाच अवस्थेत आहे. बाकीचे पोल यांनी या ठिकाणी पाठीमागं आपण पाहताय एक दोन तीन हे तीन पोल उभे केले आहे आणि एक ते दोन पोलचं काम अजून या ठिकाणी बाकी आहे. या संदर्भामध्ये आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो. वायरमन जे दीपक अडसुळे आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला. त्याच्यानंतर ज्युनियर इंजिनियर जे गाडगे साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो. ते म्हटले तुम्ही वरिष्ठांशी बोलून घ्या, आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही ज्या पडकर मॅडम आहेत गोरखराव याकडं, त्यांच्याशी आम्ही बोलल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आठ तारखेला हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु आठ तारखेला देखील हे काम पूर्ण झालं नाही. आम्ही त्यांना जाब विचारला की आठ तारखेला हे काम का पूर्ण झालं नाही, तर त्यांनी आम्हाला कारण असं दिलं की म्हटले तुमच्या विभागामध्ये काम करणारे दोन ठेकेदार आहेत, त्याच्यामध्ये एक खालकर, दोन्ही देखील जवळचे आहेत आणि एक जांभळे, हे दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्याकडं लेबरच्या अभावी हे काम पूर्ण त्या ठिकाणी होऊ शकलेलं नाही. हे त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही त्यांना प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलं. त्यांना जाब विचारला की समजा हे जर दोन कॉन्ट्रॅक्टर काम करत नसतील तर मग आमचं काम होणार आहे की नाही हे तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगितलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांशी बोलून तुम्हाला त्याची माहिती देतो. त्याच्यानंतर आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बांगर साहेबांशी त्या ठिकाणी मगाशी आम्ही संपर्क त्या ठिकाणी साधला. तुम्हाला माझ्याकडे कॉल हिस्ट्री आहे ती देखील मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवू शकतो. बांगर साहेबांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत तुमचं काम त्या ठिकाणी हो होऊन जाईल. त्याच्यानंतर की आज आम्ही त्यांना सांगितलं की चार दिवस झाले आमचं काम या ठिकाणी पूर्ण होऊ शकलेलं नाही, तर आपण ते तातडीने त्या ठिकाणी केलं पाहिजे. तर नंतर आम्ही नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या फोनवर मी स्वतः व्यक्तिगत कॉल त्या ठिकाणी केला आणि त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या फोनवर फोन केला असता त्यांचा फोन त्यांचे पी ए दांगट यांनी त्या ठिकाणी रिसीव्ह केला. मी त्यांच्याशी बोललो, म्हटलं मला साहेबांशी बोलायचं आहे की आमच्याकडे अशी अशी त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली आहे. त्यांनी सांगितलं साहेब दौऱ्यात आहेत, मी नंतर तुमच्याशी त्यांना बोलायला सांगतो. त्याच्यानंतर एक लोकप्रतिनिधी म्हणून खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्याशी मी संपर्क साधला. त्यांनी स्वतः फोन ताबडतोब त्या ठिकाणी रिसीव्ह केला आणि त्यांना मी ही सगळी घडलेली इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी सांगितली आणि त्यांना सांगितलं एक्झिक्युटिव्ह बांगर यांच्याशी मी बोललो आहे, पण चार दिवस झाले आमच्याकडं त्या ठिकाणी लाईट आलेली घरात नाही, लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी सांगितलं की मी एक्झिक्युटिव्ह बांगर साहेबांशी बोलून घेतो आणि तुमचं काम तातडीनं त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याच्यानंतर मी पुन्हा बांगर साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की मी आमदार साहेबांच्या फोनवर फोन लावलाय, निकम साहेबांशी बोललोय आणि खासदार कोल्हे साहेबांशी देखील मी संपर्क साधलाय. तर त्यांनी मला समोरून एक चुकीच्या पद्धतीनं उर्मटपणानं उत्तर असं दिलं की तुम्हाला त्यांच्याशी बोलायची काय गरज आहे, तुम्हाला सांगितलं होतं की आज लाईट येईल, आज ते काम पूर्ण होईल. मी त्यांना सांगितलं साहेब चार दिवस झाले की तुमची लोकं अशी सांगताय की आज लाईट येईल, उद्या लाईट येईल, परवा लाईट येईल, पण आज चौथा दिवस उजाडला आहे, आमच्याकडे अजून लाईट त्या ठिकाणी आली नाही. ते म्हणजे तुम्ही जर असं करणार असाल, याला त्याला फोन करणार असाल तर तुमच्याकडे लाईटचं काम होऊ देणार नाही आणि मी सांगतो की तुमच्याकडे आज लाईटचं काम करून देणार नाही. तर बांगर साहेबांनी अशा पद्धतीचं प्रत्युत्तर एक सामान्य नागरिकाला देणं हे योग्य आहे का, हे तुम्ही सामान्य लोकांनी त्या ठिकाणी ठरवलं त्या ठिकाणी पाहिजे. मी बांगर साहेबांना सांगितलं की साहेब जे लोकप्रतिनिधी आहेत मग ते आमदार असतील किंवा खासदार असतील, आमच्या मतावर ते निवडून गेले, आम्ही त्यांना निवडून दिलं आहे आणि मग आमच्या जर काही अडीअडचणी असतील तर त्या आम्ही त्यांना सांगितल्या पाहिजेत आणि ते सोडवण्याकरता त्यांनी देखील प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. याच्यामध्ये गैर अशी कुठलीही बाब नाही. परंतु त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जर आमदारां खासदारांना जर फोन करत असाल तर तुमचं काम मी होऊ त्या ठिकाणी देणार नाही. अशा पद्धतीने बांगर साहेबांनी मला त्या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलं. त्याच्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि त्यांना माझं सांगणं आहे, तुम्हाला नसेल आमच्याकडे लाईट येऊन द्यायची तर येऊ देऊ नका, आम्ही त्या ठिकाणी काही घाबरत नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही सोडणार नाही. त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आमचं काम होऊ अगर ना होऊ, आम्ही आमचं कसं करायचं ते आम्ही आमचं ठरवू.